T V network.
Shivraj ब्रिगेडचा चौथा वर्धापन दिन आहे. मला फार आनंद झाला, कारण त्याचं उद्घाटन मी केलं होतं. मला एवढंच वाटत होतं हे टिकणार आहे, ह्यातले कार्यकर्ते काम करणार आहेत की नाही. पण आम्ही बघितलं की अमोल जाधव आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी जिद्दीने हे शिवराज्य ब्रिगेड उभं केलंय, वाढवलंय. अनेक लोक आता त्याच्यामध्ये सामील झालेले आहेत. जणू काय छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करायच्या वेळेला ज्या पद्धतीने काम केलं असंच केलं असणार आणि म्हणून स्वराज्य झालं. आणि त्या पद्धतीने शिवराज्य ब्रिगेडच्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र होईल आणि त्यांच्या विचाराने महाराष्ट्र चालेल असं मला वाटतं. मी त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
फार एक आनंदाचा आजचा दिवस, चौथा वर्धापन दिन शिवराज ब्रिगेडचा. शिवाजी महाराजांची ऊर्जा, शिवाजी महाराजांचं कार्य, त्यांना त्यांचं जे स्वप्न आहे शिवराज्य उभं करण्याचं, ते स्वप्न घेऊन हे ब्रिगेडियर चालत आहे. गेल्या चार वर्षापासून मी पाहतोय की महाराष्ट्रातील तमाम मंडळी, तमाम युवक या शिवराज्य ब्रिगेडमध्ये सामील आहेत आणि फार मोठ्या प्रमाणे येणाऱ्या काळामध्ये एक अन्यायाचा प्रतिकार करणारी, समाजसेवेवरती अभिप्रेत असलेली, लोकांच्या दुःखासुखामध्ये धावून जाणारी, संविधानाला मानणारी, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारावरती, शिवाजी महाराजांच्या विचारधारेवरती चालणारी संघटना जी उदयास येत आहे, पुढे येत आहे. आज मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पाहिलं की फार मोठ्या संख्येने युथ या आजच्या कार्यक्रमामध्ये आला होता. आणि सर्वात चांगलं आणि आनंदाची गोष्ट म्हणजे की ही संघटना या देशाचे जे लष्करामध्ये ब्रिगेडियर म्हणून राहिले आणि कारगिलमध्ये ज्यांनी मोठं काम केलं, ज्यांना राजकारणाचा दांडगा अनुभव आहे, असे ब्रिगेडियर सुधीर सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे बंधू अमोल भैया यांच्या नेतृत्वाखाली चालणारी संघटन जी आहे, या संघटनेला बहुजन चळवळीच्या माध्यमातून, बाबासाहेब आंबेडकरांच्या मुवमेंटच्या माध्यमातून आमच्या जय भीम आर्मी, आमची जेवढे काही संघटना आमच्या आहेत त्या सर्व संघटनेच्या माध्यमातून मी आजच्या दिवशी, आजच्या निमित्ताने राहुल भैया यांचा येणारा काळ, या संघटनेचा येणारा काळ अत्यंत उज्ज्वल असेल असं बाबासाहेबांच्या चरणी प्रार्थना करतो, भगवान बुद्धाचरणी प्रार्थना करतो आणि या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
सर, आपण उल्लेख केलेला आपल्या भाषणामध्ये की येणाऱ्या दिवसामध्ये महानगरपालिकाच्या निवडणूक, त्याला समोर येण्यासाठी संघटना काय कशी तयारी करणार?
माझी अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये हा जो शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांना घेऊन चालणारी ही जी संघटना आहे, ज्या विचाराला घेऊन चालणारी संघटना आहे, मला असं वाटतंय निश्चितपणे ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली यांनी मैदानामध्ये उतरावं. कारण एकंदरीत जे काही माहोल आपण महाराष्ट्रामध्ये बघतो आहे त्या माहोलच्या अनुषंगाने आज गोर गरीब एवढेच नव्हे पण ज्यांनी विविध पक्षात काम केलेत अशांना देखील वाटतंय की आमची आमचा काळ, आमचे वर्ष हे वायाला गेलेले आहेत आणि येणारी जो टाइम आहे, आमच्याकडे उर्वरित जो काळ आहे तो कुठेतरी सत्कर्मासाठी लागावा अशा अपेक्षाने जी मंडळी काम करत आहेत ती मंडळी निश्चित स्वरूपात या संघटनेने येणाऱ्या काळामध्ये सर्वांना घेऊन या निवडणुकीमध्ये उभं राहावं. माझ्या भाषणात मी बोललो की निवडणूक ही कार्यकर्त्यांची फौज जमा करण्याची एक फॅक्टरी असते आणि म्हणून मी अमोलला सांगितलं की अमोल येणाऱ्या काळामध्ये अवश्य निश्चित संघटनेच्या वतीने हा विचार पॉझिटिव्ह करावा आणि मला अपेक्षा आहे की ब्रिगेडियर सुधीर सावंत देखील त्या विषया त्या अनुषंगाने विचार करत आहेत.
Thank you.
वर्धापन दिन आमचा संघटनेचा आज चौथा होता, त्याबद्दल कार्यकर्त्यांचा हा कार्यकर्ता मेळावा आज पार पडलेला आहे. गेले चार वर्ष झालं आम्ही हळूहळू संत गतीनं कासवाच्या चालीनं आमचं काम चालू आहे. वेगवेगळे आंदोलनं, वेगवेगळे कार्यक्रम, उद्योजक शिबिर असतील, महिलांसाठी उद्योजक शिबिर असतील, त्याचबरोबर विधानभवनाबाहेर आमचं शिवस्मारक भीमस्मारकासंदर्भातलं आंदोलन असेल, असे वेगवेगळे आंदोलनं करत आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. संघटनेच्या येणाऱ्या पुढच्या भविष्यातील याच्यासाठी एक दिशा असली पाहिजे. कुठल्याही संघटनेला दिशा असल्याशिवाय ती संघटना कधी कार्यरत राहत नाही. त्याला वेगवेगळ्या प्रत्येक वेळी जशी कालानुरूप संघटनेबद्दल हे बदल करावे लागतात, त्या अनुषंगानं आजचा हा कार्यकर्ता मेळावा पार पडलेला आहे. त्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांना पण त्याच पद्धतीने सांगितलेलं आहे की जुन्या झालेल्या गोष्टी झटकून पुन्हा नव्याने कसं कामाला लागलं पाहिजे. कारण आज आपण परिस्थिती बघितली असेल, वेगवेगळ्या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये सामाजिक परिस्थिती काय, राजकीय परिस्थिती काय, सामाजिक कार्यकर्त्यांवरती कशी परिस्थिती ओढवली जाते, महाराष्ट्रातलं समाजकारण कशा पद्धतीने बिघडवलं गेलेलं आहे, यावरती विचार विचार मंथन चिंतन होणं गरजेचं आहे. आणि तेच संघटनेच्या बाबतीत आज आपण या कार्यकर्ता शिबिराच्या माध्यमातून असेल, कार्यकर्ता मेळाव्याच्या माध्यमातून असेल किंवा शिवराज्य ब्रिगेडच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं असेल, हे आज आपण इथं चर्चा आणि त्या पद्धतीच्या अनुषंगानं काही गोष्टींची दिशा आपण ठरवलेली आहे.
Thank you.